हे काय चाललंय गेटवरती?
का गार्डनची व्यवस्था नीट करावी, वॉचमॅन ठेवावा. रात्री बेरात्री जे गार्डनच्या वरून उड्या मारून येतात, लहान मुलं सुद्धा इकडे असतात, तर त्यांनी प्रोटेक्शन.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे मनवेलपाडा तलावामध्ये. या ठिकाणी एका व्यक्तीने आत्महत्या केलेली आहे. गेल्या 1.5 तासापासून अग्निशमन दल शोध कार्य सुरू होता आणि अखेरीस अग्निशमन दलाला यश प्राप्त झालं. आपल्यासोबत मनीष राऊत आहेत. मनीषजी, काय घटना घडली?
या माणसांनी ते व्हिडिओ कॉलिंग घरी केला होता, मी जीव देईन नेहमीच सांगायचा, आणि त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आगरी नावाची इसम आहेत. बाकी पुढचा तपास पोलीस करत आहेत. फक्त माझी प्रशासनाला विनंती आहे का गार्डनची व्यवस्था नीट करावी, वॉचमॅन ठेवावा. रात्री बेरात्री जे गार्डनच्या वरून उड्या मारून येतात, लहान मुलं सुद्धा इकडे असतात, तर त्यांनी प्रोटेक्शन घ्यावं आणि नगरपालिकेने थोडंसं या गार्डनकडे लक्ष द्यावं. आणि या ज्या अशा घटना होतात, हजारोंच्या वस्तीमध्ये हा प्रमुख तलाव आहे मनवेलपाडा, तिकडे नगरपालिकेने लक्ष घालावं आणि रात्री वॉचमॅन ठेवावा. आणि मग ते अशा ज्या होणाऱ्या या घटना आहेत, जसं दारुडे वगैरे गार्डनमध्ये रात्री बसतात, तर इकडे थोडंसं नगरपालिकेने लक्ष घालावं. आता ही जी व्यक्ती आहे यांनी आत्महत्या केलेली आहे. आता 2-3 तास प्रयास करून नंतर त्यांची बॉडी मिळालेली आहे आणि पुढचा तपास हा पोलीस करत आहेत.
अग्निशमन दलाच्या जवानांना शोधकार्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. या व्यक्तीने मृत्यूपूर्वी आपल्या नातेवाईकांना व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून संपर्क केला होता आणि अखेरीस त्यांनी या ठिकाणी या तलावामध्ये उडी मारून आपलं जीवन संपवलेलं आहे. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जर पाहिलं तर या तलावामधलं जे काही प्रशासन आहे त्याचं कशा प्रकारे काम चालतंय हे देखील पाहण्यासारखं आहे. या ठिकाणी साधा सुरक्षा रक्षक देखील नाहीये. अशा घटना या आधीही घडल्या होत्या, हे कधी थांबणार? Top 10 Maharashtra news, Vasai Virar.